महाबोधी महाविहार प्रबंधन ॲक्ट 1949 रद्द करून बिहार राज्यातील बौद्धगया येथील महाविहाराचे प्रबंधन बौद्ध भिक्षू, बौद्ध समुदायाला देण्यात यावे, या मागणीसाठी गोंदिया येथील प्रशासकीय इमारतीच्या समोर बौद्ध बांधवांनी धरणे आंदोलन केले. बुद्धगया येथील समितीमध्ये इतर कुठल्याही धर्माच्या नागरिकांचे सदस्यत्व राहू नये. तेथील प्रबंधन समितीमध्ये केवळ बौद्ध बांधवच असावे, अशी मागणी यावेळी बौद्ध बांधवांनी केली. तर यावेळी बिहार सरकारच्या निषेध नोंदवत मागणी पूर्ण झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशाराही दिला.
1949ला त्या काळचे प्रधानमंत्री नेहरूंनी बुद्धिस्ट टेम्पल ॲक्ट लागू केला होता. त्यामध्ये चार ब्राह्मण महंत, हिंदू धर्माचे पंडित आणि चार बौद्ध धर्मीय असे आठ सदस्य आणि त्या समितीचा अध्यक्ष हा त्या जिल्ह्याचा कलेक्टर राहील आणि तो पण हिंदू असायला पाहिजे, अशा प्रकारची ती समिती होती. आज बौद्ध गयाची जो महाबोधी विहार समिती आहे, प्रबंधन समिती, ती पूर्णतः हिंदू धर्मीय पंडितांच्या हाती आहे. त्याच्यामुळे जसं अयोध्या झाली, अयोध्याचा जो प्रबंधन आहे ते हिंदू पंडितांच्या हाती आहे. मुस्लिमांचे मस्जिद असतील त्यांचं प्रबंधन मुस्लिमाच्या हाती असतो. ख्रिश्चन असतील त्यांचा प्रबंधन पादरीच्या हाती असतो. त्याचप्रमाणे महाबोधी महाविहाराचं प्रबंधन हा बौद्ध भिक्षूंच्या हाती असायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यासाठी बौद्धगया इथे मागील 12 फेब्रुवारीपासून आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाला समर्थन म्हणून आज गोंदिया जिल्ह्यामध्ये आम्ही उपविभागीय कार्यालयाच्या समोर धरणं आंदोलन देत आहोत. जर ही मागणी केंद्र सरकारने आणि बिहारच्या सरकारने जर लवकर मान्य केली नाही तर याच्यानंतर बौद्ध समुदाय हा मोठ्या प्रमाणात क्रांती करेल आणि मोठे मोर्चे काढण्यात येतील.
विहार हा मुक्त करायचा आहे आणि तिथले जे पाच हिंदूचे सदस्य आहेत ते हिंदूचे सदस्य मग हटवून आम्हाला पूर्णपणे बौद्धांच्या स्वाधीन ते करण्यात यावं, ही आमची. ज्या अर्थी अयोध्येमध्ये बुद्धिस्ट लोक तुम्ही एक सदस्य आमचा घेऊ नाही शकत, चार सदस्य, तर आमच्या महाबोधी विहारामध्ये का म्हणून तुम्ही तिथं पाच सदस्य हिंदूचे राहणार? मुस्लिम याच्यामध्ये पण फक्त मुस्लिम आहेत. हिंदूच्या प्रत्येक मंदिरामध्ये हिंदू लोकांच्या वर्चस्व आहे. मग आमचा महाबोधी विहारामध्ये का म्हणून आम्ही बुद्धाच्या आमचं वर्चस्व राहणार नाही? रस्त्यावर उतरणार, तीव्र आंदोलन अजून होणार. आमचे फॉरेनपासूनचे बुद्धिस्ट लोक सगळे लोक तयार असतील ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी आणि सरकारने ह्या आमच्या याला जबाब देण्याची कृपा करावी. आम्ही शांततेने आम्ही सगळं मागण्या मागत आहोत आणि सरकारनेही शांत राहून आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या एवढीच विनंती आहे.